ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
8 वर्ष काय, आणखीन आपण जिवंत आहोत तोपर्यंत दादांची आठवणी आपल्या बरोबर आहे. कारण की दादांनी असं व्यक्तिशः काम नाही केलं की तो माझा नातेवाईक आहे, की तो माझा समाजाचा आहे, तो माझा मित्र आहे. नाही, मला फक्त माणूस मोठा करायचा आहे. बंधू कसे असावेत, दोन्ही बंधू कसे असावेत, तर रामायणातलं एक वाक्य होतं, राम चाले वाटे, लक्ष्मण झाडे काटे आणि असा बंधू नाही कोठे. असं या दादांचं जे कार्य चालू आहे, केलेलं होतं कार्य, ते पूर्ण करण्याची जबाबदारी या उमेश दादांवर आलेली आहे. आणि मगाशी साहेब बोलले की आपण सर्वजण मिळून उमेश दादांच्या पाठीमागे राहून स्वर्गीय पप्पूदादांचं जे अधुरं राहिलेलं कार्य आहे, त्यांच्या ज्या इच्छा होत्या किंवा मला आणखी हे करायचं होतं, ते करायचं, ते राहून गेलेले, ते आमचे उमेश दादा बिलकुल काटकसरीने एकदम बारीक डोळ्यात तेल घालून पूर्ण करतात. की प्रत्येक जसं दादासाहेबांनी प्रत्येक घटकाला न्याय दिलेला होता, तसं उमेश दादा सुद्धा प्रत्येक व्यक्तीला न्याय देतात. म्हणून दादांच्या या कार्याला खानदेश मराठा पाटील मंडळाच्या वतीने आम्ही शतशः विनम्र अभिवादन करतो.
आपले सर्वांचे लाडके झुंजार लोकनेते, एक पर्व माणुसकी जपणारे श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या 8व्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी 25 डिसेंबरला अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान अंबरनाथ तर्फे दादांच्या स्मरणात अंबरनाथ पूर्वेस स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ चौक, रॉयल पार्क या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर व विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यंदाही ग्रीन सिटी शिवसेना शाखा येथील पप्पूदादा समर्थकांनी व उमेशदादा गुंजाळ यांनी सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच रॉयल पार्क व अंबरनाथ शहरातील सर्व पप्पूदादा समर्थकांनी व उमेशदादा गुंजाळ यांनी स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आरोग्यम धन संपदा फाउंडेशन आणि तेरणा हॉस्पिटल नेरुल यांच्या संयुक्त विद्यमानाने उमेशदादा गुंजाळ यांच्या सहकार्याने अंबरनाथ पूर्वेस स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ चौक, रॉयल पार्क या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिरास सुरुवात करण्यात आली. या शिबिरात ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ECG तपासणी, ठराविक औषधे मोफत, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, रक्तदान शिबिर तसेच डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप करण्यात आले.
यावेळी अंबरनाथ शहरातील तसेच रॉयल पार्क या परिसरातील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, युवा सेना अंबरनाथ शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, उपशहर अधिकारी स्वप्नील उमेश गुंजाल, ख्वाजा युनुस चौधरी, महेश वाल्मिकी, बख्तियार चौधरी, शिवसेना हरिओम पार्क विभाग प्रमुख संतोष शिंदे, गणेश कलवार, शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, किरण कांगणे, मिटकर साहेब, मिथलेश ओझा, रम्मू शेख, मधु कदम, विद्या जाधव, वनिता वाघ तसेच आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्यासह डॉक्टर्स, शिवसेना व युवासेना आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व पप्पूदादा समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आणि जयंतीच्या दिवशी आपण विविध कार्यक्रम आयोजित करतो. गेल्या 5-6 वर्षापासून आपण प्रगती अंधविद्यालय असू द्या, छोटे मोठ्या शाळा असू द्या, आदिवासी पाडे असू द्या, इथं आपण हे पुण्यतिथी आणि जयंतीच्या दिवशी आपण गोरगरिबांना विविध सामान किंवा त्यांना सुविधा त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करतो. अंधविद्यालयामध्ये जाऊन त्यांना जेवणाचा कार्यक्रम आहे किंवा गरजू लोकांना जे काय वस्तू हव्या आहेत त्या सगळ्या आपण हे करतो. यावर्षी आपण एक वेगळा विचार केला की एरियामधले जे आपले वॉर्डामधले किंवा अंबरनाथ शहरातले जे नागरिक आहेत, जे विविध त्रासांनी ग्रस्त आहेत किंवा त्यांना चेकअप करायचं असेल आरोग्यासाठी, त्यासाठी आपण एक यावर्षी शिबिर आयोजित केलं आहे दादांच्या पुण्यतिथीनिमित्त. तरी माझी सर्व अंबरनाथकरांना विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मी दादांच्या स्मृतीला वंदन करून विनम्र अभिवादन.
पप्पूदादा यांच्या पुण्यस्मरण निमित्ताने मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आज आयोजन करण्यात आलेले आहे. तेरणा रिसर्च सेंटर हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय यांच्या माध्यमातून आज जे काही गोरगरिबांना ऑपरेशन सांगितलेलं असेल त्या आज टोटली फ्रीमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आज जे जे पेशंट निघतील ऑपरेशनसाठी, उद्या त्यांना 10 वाजेला इथे उमेशदादांच्या माध्यमातून इथे गाडीची पण व्यवस्था केलेली आहे. हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कुठलाही खर्च न करता टोटली फ्रीमध्ये ऑपरेशन तुम्हाला करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटपसुद्धा ठेवलेले आहेत. जे बी गरजू असेल त्याने ते शिबिराचा लाभ घ्यावा.
पप्पू दादा स्मृती दिनानिमित्त दर 8 वर्ष होत आलेत आणि 8 वर्षामध्ये आम्ही काही ना काही नागरिकांसाठी, त्यांच्या हितासाठी आपण काही ना काही करत आतापर्यंत आलो आहे. पण ह्या वर्षी एक काहीतरी नवीन, कारण की एक आरोग्य जे काय नागरिकांसाठी जे प्रकृतीसाठी जे काय आपल्याला चेकअप करण्यासाठी आपण इथं या ठिकाणी सगळी टीम बोलवलेली आहे आणि नागरिकांना त्याचा लाभ होतो आणि स्मृतिदिनास मी अभिवादन करून आणि हा कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने आज पहिला वर्ष आहे, चांगल्या पद्धतीने राबवला इथे. आणि इथून आरोग्य धनसंपदेच्या माध्यमातून जी काय आपल्याला नागरिकांना मोफत चष्मे वाटप, शस्त्रक्रिया, जे काय शरीरातले कुठलाही आजार असो, फ्री ऑफ the कॉस्टमध्ये आरोग्य धनसंपदा फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे.
आणि अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स चांगला पब्लिकचा भेटत आहे आणि ह्या निमित्त आम्ही दरवर्षी असाच कार्यक्रम ठेवणार आहे. आणि पुन्हा मी एकदा पप्पूदादा स्मृतिदिनास अभिवादन करतो. 700-700 लोकांचा, 500 आतापर्यंत 500 झाले, 700-700 लोकांचा आहे.
हां, गुंजाळ सरांनी या समाजकार्य केलेलं आहे, एकदम उत्तम केलेलं आहे आणि नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. कोणत्याही पायाला आता हे आरोग्य असो, पण कोणत्याही ठिकाणी असो, पण त्यांचे नेहमीच सहकार्य असतं. त्याच्याबद्दल आमच्या सर्व रॉयल पार्कच्या यांच्यातर्फे सगळ्यांना त्यांना सर्वांना धन्यवाद.
पप्पूदादा गुंजाळ यांच्या आरोग्य शिबिरामध्ये खूपच छान सेवा होते. शिवाय चष्मा वाटप, ECG आणि इतर डॉक्टरांचे सल्ले वगैरे खूप छान पद्धतीने मिळतात. त्याबद्दल आम्ही सहकाऱ्यांचे खूप धन्यवाद.
आज पप्पूदादा आमच्या सर्वांचे लाडके, त्यांचा आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने मी इथे उमेशदादांनी बोलवलं, त्याबद्दल मी इथे हजर झालेली आहे. आणि इथे मेडिकल कॅम्प दादांनी आयोजित केला आहे उमेशदादांनी, त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. तर त्याबद्दल सुद्धा पण आणि अजून जास्तीत जास्त लोकांनी इथे आज यावं आणि त्यानिमित्तानेच एक पप्पूदादा यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली असेल असं मी मानते.
आपले लाडके स्वर्गीय पप्पूदादा यांची आठव्या स्मृतिदिनानिमित्त उमेश दादांनी मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. गरीब लोकांसाठी मोफत चष्मा वाटप आहे, ECG आहे, ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी ठेवला आहे. खूप मोठी एक समाजासाठी ते काही ना काहीतरी करतच असतात. तर त्यानिमित्ताने त्यांनी एक मोठं सामाजिक काम केलेलं आहे त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.